लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील शरणपूर रोडवरील फिजिक्सवाला कोचिंग क्लासमधील मराठी विद्यार्थ्यांना कथित अपमानास्पद वागणुकीच्या प्रकरणाला आता नवं वळण मिळालंय. काल मराठी भाषेला गावठी म्हणत विद्यार्थ्यांचा अपमान केल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्त्यांनी क्लासमध्ये जाऊन जाब विचारला होता. मात्र आता या प्रकरणात मनसेच्या पदाधिकाऱ्यांवरच गुन्हा दाखल करण्यात आलाय. शरणपूर रोडवरील फिजिक्सवाला कोचिंग क्लासमध्ये काही परप्रांतीय शिक्षकांकडून मराठी विद्यार्थ्यांना अपमानास्पद शब्दांमध्ये हिनवल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला होता. मराठी भाषा गावठी आहे, शिकायचं असेल तर हिंदी शिका अशा वक्तव्यांमुळे संतापाची लाट उसळली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी थेट क्लासमध्ये दाखल झाले आणि व्यवस्थापनाला जाब विचारला. मनसे कार्यकर्त्यांनी क्लासमध्ये जोरदार आंदोलन करत मराठी भाषिक शिक्षकांची नियुक्ती करण्याची मागणी केली. या दरम्यान क्लासमध्ये गोंधळ आणि धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान क्लासच्या मॅनेजरने सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीनुसार मनसेच्या 5 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी क्लासमधील कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. या तक्रारीवरून संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल मराठी भाषेच्या सन्मानाच्या मुद्द्यावरून सुरू झालेलं आंदोलन आता कायदेशीर वादामध्ये परिवर्तित झालंय. एका बाजूला मराठी भाषेचा अपमान झाल्याचा आरोप तर दुसऱ्या बाजूला मारहाणीची तक्रार. या प्रकरणामुळे नाशिकमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. सरकारवाडा पोलीस पुढील तपास करत असून येत्या काही दिवसांमध्ये या प्रकरणाला आणखी वेग येण्याची शक्यता आहे. Ashwini Puri, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.